मलाही असं वाटत होतं, अजूनही वाटू शकतं, manoj jarange पाटलाचं महत्त्व कमी करायचं मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर, म्हणून suresh dhas यांचं नेतृत्व पुढे करायचं, मोठे करायचं आणि उद्या जाऊन suresh dhas या प्रकरणाचं सगळं श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना देतील. म्हणजे मराठा समाज देवेंद्र फडणवीसांविषयी काही नाराजी असेल समाजात तर ती दूर होईल आणि manoj jarange पाटलाच्या ऐवजी suresh dhas यांचं प्रस्थ उभं होईल, अशी काही खेळी आहे?
हे तुमचे कपोल कल्पित आणि काही लोकांचे डेव्हिल सडक्या माइंडच्या लोकांचं काम, चांगल्या नाही, ऐका, चांगल्या नाही, सडक्या डोक्याच्या लोकांचं काम आहे.
डेव्हिल्स माइंड. अहो, प्रश्न विचारला, आमचं काम आहे.
अहो, तुमचा प्रश्न विचारला, पण तुमच्या मनातला प्रश्न आहे ना, सडक्या डोक्याच्या लोकांचा प्रश्न आहे हा. तुम्ही मला वाटतं लिहून ठेवला असेल आधीच.
नाही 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 नाही.
अरे कोर्टात काढलं. jarange patil हे समाजाचं दैवत आहे, ते समाजकारणी आहेत, नॉट राजकारण. जर ते राजकारणी झाले असते ना, मग त्यांच्या बरोबर माझी तुलना करा ना तुम्ही.
अहो, ते राजकारणी झाले म्हणूनच तर फटका बसला विधानसभेला. कशाला त्यांनी ते मौलाना आणि आणखीन कोण त्यांना सोबत घेऊन चूल उभी करण्याचा प्रयत्न केला.
त्यांनी केलता प्रयत्न केला होता, परंतु ज्या दिवशी विड्रॉल करायचे होते त्या दिवशी सकाळीच 8 वाजता सांगितलं, 7:30 7:45ला सगळेजण अर्ज काढून.
अहो, तोपर्यंत नुकसान झालं ना महाविकास आघाडीचं,
कोणाचं नाही, जाऊ द्या ना, ते मविआ गेली ना, मविआ गेली बाजूला म्हणूनच फायदा झाला ना महाराष्ट्राचा.
असं तुम्हाला वाटतंय, सर्वांनाच वाटतं असं नाही ना.
अहो अहो ते तुम्हाला वाटत असेल, मविआ आले असते तर वास्तुशांती वाटोळं झालं असतं. मविआच्या काळात झालं काय ते सांगा ना.
बरं, मला एक सांगा.
फक्त लोकांवर गुन्हे दाखल, माझ्यासारख्या माणसावर तेच तेच गुन्हे दाखल केले.
बरं, मला आता एक शेवटचा उपप्रश्न, की जेव्हा तुमचं प्रत्यक्ष बोलणं झालं देवेंद्र फडणवीसांचं या प्रकरणाला घेऊन, कारण काय झालं माहितीये का, तुम्ही सारखं धनंजय मुंडेंवरती आका आका म्हणून आणि
धनंजय मुंडेवर जास्त अटॅक नाही केला मी, आकावर अटॅक जास्त.
बोलल्यावरती, ऐका ना, तुमचे जे प्रदेशाध्यक्ष आणि आता महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे, हे असं म्हणाले की दोनदा मी स्वतः suresh dhas यांना सांगितलं की तुम्ही जाहीर असं काही बोलू नका आणि आता त्यांना मुख्यमंत्री त्यांच्याशी बोलतील, पण काय मुख्यमंत्र्यांनाही तुम्ही जुमानत नाही.
हो, नाही मला नाही नाही मुख्यमंत्री मला काय बोललेले नाहीत. मुख्यमंत्री महोदय माझ्याशी बोलणार नाहीत याविषयी. हा विषय आमच्या जिल्ह्याचा आहे, बाय हर्ट झालेला विषय आहे आणि ह्या विषयाच्या बाबतीत मी माघार घेण्याचा सवालच येत नाही. आणि बावनकुळे साहेबांच्या सुरुवातीला काही गैरसमज होते, ते पण मी काढून टाकले त्यांच्या मनातून.
शिर्डीला.
हा, शिर्डीला त्यांना बोललो, त्याच्या आधी बोललो आणि त्यांच्या वाढदिवसाच्या आधी मी बोललो.
आणि आज मोदींचं भाषण ऐकून आलात की नाही तुम्ही? होतात का तुम्ही?
हो आलो, हो होतो ना,
धनंजय मुंडे नव्हते तिकडे, ते परळीला गेले होते.
धनंजय परळीला गेले असतील ते, जे काल अटक झाल्याच्या नंतर काही तिथं लोक रस्त्यावर आले, कुठं काय आले आले, त्यांना तिथं जावंच लागेल.
हां, आता मला पुन्हा एक प्रश्न सुचलाय. धनंजय मुंडे, पंकजा मुंडे बीडचे मंत्री आहेत, अजूनही massajogला गेले नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमचा काय सल्ला असेल, लवकर जावं?
नाही, धनंजय मुंडे साहेबांनी पण जायला पाहिजे तिथं. पण मला असं कळालंय, मी आता खोटं बोलणार नाही, पण व्हिडिओ कॉलवरती पंकजाताई बोलल्यात त्यांना. माझं मत असं आहे की दोघांनी बी massajogला गेलं पाहिजे. तुम्ही ज्याच्यावर अन्याय झाला त्याच्या बाजूने राहिलं पाहिजे, अन्याय करणाऱ्याच्या बाजूने नाही राहिलं. आणि समाजामध्ये जे आता राग, रोष आणि क्षोभ जो आहे तो हाच आहे की ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्या बाजूने. अहो मी कोण आहे, मी की झाडकी पत्ती आहे, तुम्ही मला 99 पासून ओळखता, माझ्यात काही बदल आहे का?
हो,
बरं, पोट थोडं वाढलंय, आज कमी करतो मी ते दोन, ते आता वय थोडं, हां, पोटाच्या व्यतिरिक्त आमचं काही वाढलेलं नाही.
फक्त पोट तुमचं आणि माझं दोघांचंही वाढलंय. हां, ते वय परत हां, मी पण कमी करतो. हां,
त्याच्यामुळं माझा सल्ला मी देऊ शकत नाही. ते मोठे नेते आहेत बाबा, मोठ्या घराण्यातले आहेत, मी गरीब माणूस, माझा बाप ग्रामपंचायत सदस्य नव्हता.
बरं ठीक आहे.
आमची अपेक्षा आहे, सल्ला बिल्ला आम्ही नाही देऊ शकत. मी कशाला सल्ला देऊ? पंकुताई म्हणल्याला त्यांना राग येतो म्हणल्यावर मग सल्ला कशाला द्यायचा?
नाही पण तुम्ही पंकुताई म्हणा.
म्हणलंच पाहिजे.
हां,
माझं का मुंडे साहेबांचं ते आवडतं नाव होतं, पंकू म्हणायचे आमच्या देखता, त्यामुळं म्हणतो आमचा विनंती राहील त्यांना, शक्यतो जाऊन आलेलं बरं राहील, कारण तो तुमचा बूथ प्रमुख होता.
हो.
आणि कालच्या लोकसभेमध्ये अख्खं गाव सत्कार करू नका म्हणत होतं, तरी संतोष देशमुखनी पंकजाताईंचा सत्कार केला. त्याला म्हणते जिगर. आणि त्या जिगर माणसाच्या घरी त्यांनी जायला पाहिजे असं माझं मत. आणि ठीक आहे, सुरुवातीला गरमागरम म्हणलं असतं कोणी काही, त्यांचं बी बरोबर आहे. काय तुम्हाला सांगतो, आमच्या बीडमध्ये नाही नाही गरमच झालं लोकसभेच्या वेळेस त्यांना थोडंसं काही गावामध्ये काळे झेंडे दाखवणे, आरडाओरडा करणे असे कृत्य झालेले आहेत ना.
समाज भावना जरा बिघडलेली आहे.
ज्या घटना झालेल्या आहेत त्या मान्यच करायला पाहिजेत ना. ह्या घटना करायला नको होत्या, पण बारकाल्या सारकाल्या पोरांनी केल्या. त्या आल्या म्हणजे काळे झेंडे दाखवणे, आरडाओरडा करणे हे शोभत नाही. लोकशाहीमध्ये हे शोभत नाही. तुम्ही ए बाबा मतं द्यायचे नाही देऊ नका, पण कुणाला तरी काळे झेंडे दाखवा, गावातून अपमानित करून पाठवा, या गोष्टी करायला नको होत्या. त्या झाल्या होत्या. कदाचित त्यांना वाटलं असेल की बा ह्याच्यात बी झालं. आणि धनंजय मुंडे साहेबांनी बी जावं तिथं, काय अडचण नाही.